Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
शिवणे येथे राहणारा लहान भाऊ सूस गावामध्ये राहणाऱ्या मोठ्या भावाकडे गावाकडील जमिनीचा सातबारा मागण्यासाठी कुऱ्हाड घेऊन गेला. मोठ्या भावाने लाकडी बांबूने मारहाण केली. दुपारी घडलेल्या घटनेत गंभीर जखमी झालेल्या लहान भावाला मोठ्या भावाने रिक्षा घालून रात्री वारजे येथे आणले आणि रस्त्याच्या कडेला बसवून तो निघून गेला. गंभीर जखमी झालेल्या भावाला जवळपास पंधराहून अधिक तास उपचार न मिळाल्याने त्यांचा मृत्यू झालाय. लक्ष्मण गोब्रिया रामवंत असे खून झालेल्याचं नाव आहे. याबाबत संतोष विश्वावत उर्फ पवार यांनी हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी रिमराम गोबरिया रामवत याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे त्यांची आई, बहीण गंगा रामावत, दाजी लक्ष्मण रामावत यांच्या मुलांसह शिवणे येथे राहतात. मिळेल तिथे मजुरी काम करतात. लक्ष्मण रामावत यांचा मोठा भाऊ सुसगावातील पाटील नगर येथे राहतात. ते मूळचे तेलंगणा येथील धनवाडा तालुक्यातील हनुमान तांडा येथील राहणारे आहेत. त्यांच्या गावाकडील जमिनीवरून दोघा भावांमध्ये वाद आहे. मागील नऊ दिवसांपूर्वी दोघांमध्ये वारजे येथील मजूर अड्ड्यावर जोरात भांडणे झाली. त्यावेळी दोघांनी एकमेकांना मारहाण केली. त्यांची बहीण गंगा रामावत या रेशन कार्डासाठी गावाकडे गेल्या होत्या. फिर्यादी हे तीन जानेवारी रोजी सकाळी मजुरीसाठी जात असताना त्यांच्या चुलत बहिणीचा फोन आला. त्यात लक्ष्मण रामावत हे वारजे येथील सर्व्हिस रोडला बेशुद्ध अवस्थेत पडले असल्याचे सांगितले. फिर्यादी हे तातडीने रुग्णवाहिकेतून त्यांना माई मंगेशकर रुग्णालयामध्ये घेऊन गेले. तेथे डॉक्टरांनी तपासणीपूर्वीच मृत घोषित केल्याचं समजून आलं.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.